अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा वरचष्मा दिसला आणि महाविकास आघाडीचा मात्र पूर्ण जिल्ह्यातून सुपडा साफ झाला. या सगळ्या विजयाचे शिल्पकार म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाहिलं जात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर काल झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये त्यांना पुन्हा एकदा मंत्रिपदाची संधी मिळाली असून सलग सातव्यांदा मंत्री होण्याचा मान त्यांनी मिळवलाय. आपल्याला माहीत आहे की राधाकृष्ण विखे पाटील हे गेल्या 8 टर्मपासून शिर्डी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. संपूर्ण राजकीय कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण विभागाच्या मंत्रिपदाची जबाबदारी स्वीकारली आहे आणि ती यशस्वीपणे देखील पार पाडली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये त्यांचं विशेष असं एक महत्त्व आहे आणि एक दबदबा देखील असल्याचं दिसून येत आहे. सलग सातव्यांदा त्यांना मंत्रिपदाची संधी या माध्यमातून मिळाली. या मागील प्रमुख कारण म्हणजे जर आपण पाहिलं तर सहकार क्षेत्रातील त्यांच्या नेतृत्वाची क्षमता आणि भाजप नेत्याचा त्यांनी या निवडणुकीत सार्थ ठरवलेला विश्वास खूप महत्त्वाचा ठरला आहे. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.